सर्व मुंबईकरांना नमस्कार. आज मुंबईकरांसाठी मंत्रालयामध्ये एक अतिशय महत्त्वाच्या बैठकीचा आग्रह आमचे माजी खासदार गोपाळ शेट्टीजी यांच्या प्रयत्नांना आपण सुरू केला. मुंबई शहरामध्ये मुंबई महापालिकेच्या विकास नियंत्रण नियमावलीनुसार, MHADAमध्ये असलेल्या नियमानुसार, S R एच्या असलेल्या नियमानुसार आणि अन्य प्राधिकरणात सुद्धा असलेल्या नियमानुसार बांधकाम झालेल्या इमारती ज्यांना अंतिम भोगवटा पत्र म्हणजे ऑक्युपेशन सर्टिफिकेट विविध कारणांमुळे मिळालं नाही, अशा इमारतींची संख्या ही पंचवीस हजार इमारतींच्या वर आहे. लाखो कुटुंब मुंबईकर या इमारतींमध्ये राहतात. खरं एका वाक्यात सांगितलं तर या इमारतीत राहणाऱ्या मुंबईकरांचा काही दोष नसताना विकासक किंवा त्या त्या वेळेच्या असलेल्या नियमावलीतल्या पळवाटा या विकासकाने किंवा त्या पळवाटा काढणाऱ्या ज्या कोणी दोषी असतील त्यांच्यामुळे मुंबईकरातल्या या पंचवीस हजाराच्या वर इमारतीतील नागरिकांना आज भुर्दंड भोगावा लागतोय. स्वतःच्या घरातच बेघरवासी असण्यापर्यंतची मनस्थिती त्यांची झालेली आहे. त्याच्यावर उत्तर सोडण्यासाठी आज गोपाळजी आणि आम्ही सगळ्यांनी बैठक घेतली आणि दोन ऑक्टोबर पर्यंत एक नवीन धोरण नगर विकास विभागाकडून या भोगवटा अंतिम भोगवटा प्रमाणपत्र न मिळालेल्या इमारतींना सुटसुटीत पद्धतीने ज्या काही कायदेशीर अडचणी तत्कालीन इमारत बांधताना ओसी न मिळण्यासाठीची होती त्यातनं सुटका मिळावी अशा पद्धतीचं निर्णय आणि त्याचं धोरण आता राज्य सरकार घेते, ही सगळ्यात मोठी खुशखबर आहे. विविध कारणं त्यातली आहेत, <clears throat> ज्यामध्ये काहींनी तत्कालीन इमारत बांधकाम करतानाच्या असलेला परवानगीचं क्षेत्रफळ सोडून म्हणजे एफ एस आय सोडूनचं बांधकाम नागरिकांकडून किंवा अन्य आवश्यक कारणामुळे झालं असेल त्यांनाही सुटका यातून मिळणार आहे. ज्या ठिकाणी सेटबॅकच्या प्रकरणांमुळे ओसी मिळाली नाही त्यांनाही यातून सुटका मिळणार आहे. ज्या इमारतींच्या बाबतीमध्ये कंपल्सरी ओपन स्पेसेस मध्ये नियमावलीतली कुठलीही अडचण दूर न करता जर अडचणीमुळे निर्माण झालेला ओसीतला प्रॉब्लेम असेल त्यांनाही सुटका मिळणार आहे. एक धोरण बदललं आणि दुसरं धोरण आलं, एक डीसीपीआर बदलला दुसरा डीसीपीआर आला, तर चेंज ऑफ पॉलिसी धोरणांमुळे ज्या इमारती अडकल्या आहेत त्यांनाही सुटका मिळणार आहे. आणि ज्या इमारतीमध्ये कंपल्सरी बंधनकारक विविध प्रशासकीय यंत्रणांना प्राधिकरणांना जे क्षेत्रफळ आणि जागा किंवा फ्लॅट्स देणं आवश्यक होतं, त्यात बिल्डरने केलेल्या चुकीमुळे आतातल्या इमारतीतल्या लोकांना ओसी मिळालं नाही, तेही मिळणार आहे. आणि बरोबरीने सोसायटीने एकत्र येऊन ओसी घ्यावी हा आग्रह आमचा जरूर राहील, पण अख्ख्या सोसायटीने ओसी मध्ये एकत्र येण्यामध्ये काही अडचणी असतील तरी जर आताच्या इमारतीतील फ्लॅटधारक यांनी पार्ट ओसीसाठी तेवढ्या पुरताचा प्रस्ताव पाठवला तरी नवीन धोरण त्या फ्लॅट धारकाला पार्ट ओसीच्या अधिकाराचा फायदा देणार आहे. बरोबरीने जो अंतिम आराखडा अप्रूव्ड प्लॅन सोडून जो अधिकचा एफ एस आय हा वापरला गेला असेल, ज्याला आता फंजिबल एफ एस आय मुळे मंजुरी मिळणार असेल, तर त्या अप्रूव्ड प्लॅनपेक्षा अधिकच्या एफ एस आयचाच प्रीमियम हा त्यांना भरण्यासाठीची भूमिका सरकार घेते. आणि बरोबरीने या सगळ्याबरोबर मला असं वाटतं की ही प्रक्रिया कुठल्याही पद्धतीची पेनाल्टी, कारण या पंचवीस हजार इमारती अगोदरच्या आहेत, त्या पेनाल्टीतून सूट मिळावी म्हणून पहिल्या सहा महिन्यात ज्या इमारती ओसी किंवा पार्ट ओसी साठी येतील त्यांना कुठलंही प्रीमियम न लावता मुंबईकरांना खुशखबर देण्याचा बद्दलचं धोरण आपण करतो आहोत. इत्थंभूत सर्व बदल धोरणामध्ये हे आपण अतिशय सूक्ष्मपणे मांडू, पण ही खुशखबर मुंबईकर नागरिकांना देणं आणि कर्तव्य म्हणून सेवक म्हणून काम करणं हे आपलं कर्तव्य आहे. मुंबईकरांनी या योजनेचा दोन ऑक्टोबर पासून लाभ घ्यावा अशा पद्धतीचं निवेदन करतो.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.